नमस्कार, मी बालाजी जगतकर, exclusive news Beed. Maratha आरक्षण मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळेच लाखो कुणबी प्रमाणपत्राचे वाटप. वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभा उमेदवार अशोक हिंगे पाटील यांचं मत. बोलताना भाजपच्या उमेदवाराने भान ठेवावे असा दिला इशारा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी चालू केलेल्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे महाराष्ट्रात लाखो कुणबी प्रमाणपत्राचे वाटप झाले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांनी सांगितले की भाजपच्या उमेदवाराने तोंड सांभाळून बोलावे. काल आष्टी येथे एका बैठकीदरम्यान असे वक्तव्य भाजपच्या उमेदवार यांनी केले आहे. ऐकूयात अशोक हिंगे यांनी काय दिला आहे इशारा.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये एखाद्यांना च्याबद्दल भावनिक स्टेटमेंट करून या ठिकाणी एखादं विधान करणं हे अत्यंत चुकीचं आहे. बाबासाहेबाच्या घटनेनं या देशातल्या प्रत्येक नागरिकाला संविधानिक अधिकार दिलेला आहेत आणि स्वतः पंकजाताई या संविधानिक पदासाठी निवडणूक लढवत आहेत. संविधानानं आम्हाला उपोषण करण्याचा अधिकार दिला आहे, आम्हाला मोर्चे काढण्याचा अधिकार दिला आहे, आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळं पंकजाताई त्याबद्दल असं कुणी उपोषण करू नये हे बोलण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला नाही. मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण केलं, पण याच्यापूर्वी अनेक जणांनी उपोषण केलेले आहेत. या भारताला स्वातंत्र्यसुद्धा महात्मा गांधीच्या उपोषणातून मिळालं आहे, हे सुद्धा तुम्ही विसरू नका. अण्णा हजारेंनी ज्यावेळेस भ्रष्टाचाराच्या विरोधात अनेक मौनव्रत आंदोलन केलं, धारण केलं, त्यावेळेससुद्धा अनेक लोकांना, भ्रष्टाचारी लोकांना या ठिकाणी अटक करण्यात आलेलं आहे. तशाच पद्धतीनं एक लोकशाही पद्धतीनं जरांगे पाटील हे त्यांच्या समाजासाठी लढत असतील तर मात्र त्या समाजाबद्दल बोलण्याचा अधिकार तुम्हाला निश्चितपणे पंकजाताई नाही. याचा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याची नोंद घेणार आहोत, समाज त्याची नोंद ठेवणार आहे. आणि या उपोषणाच्या माध्यमातून गेल्या 40 वर्षापासून आम्हाला जी कुणबी प्रमाणपत्र या मराठवाड्यामध्ये मिळत नव्हती ते मिळालेले आहेत. अलिखित नियम होता की मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देता येत नाहीत, पण फक्त मनोजदादा पाटलाच्या अमर 17 दिवसाच्या अमरण उपोषणामुळं हा मराठा समाजाचा 17 ते 18 लाख तरुणांना या ठिकाणी हे प्रमाणपत्र मिळालेले आहेत. हा सुद्धा उपोषणाचाच विजय आहे, कारण आम्ही लोकशाही मानणार आहोत. भारतीय जनता पार्टीला लोकशाहीच मान्य नाही, संविधान मान्य नाही. संविधान बदलाची भाषा भारतीय जनता पार्टी करतात, त्याचाच हा प्रकार म्हणजे त्यांना उपोषण करण्याने काही मिळत नाही हे बोलणं म्हणजे ही समाजाची चेष्टा आहे. यापुढे असं जर विधान करताल तर याद राखा.